आणि खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत हे मला आवर्जून सांगावंसं वाटतं. आणि घटना निर्मितीचं जे हर्क्युलियस टास्क होतं ते निभावण्याचं, ते पेलण्याची क्षमता ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्येच होती. परंतु त्यांच्यामुळेच आज आपण सार्वभौम धर्मनिरपेक्ष गणराज्य आहोत आणि भारतीय राज्यघटना गेली पंच्याहत्तर वर्षे आपल्या देशामध्ये लागू आहे.
गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये भारतीय व्यवस्थेमध्ये आणि देशामध्ये काय बदल झाले आपण या विषयावरती चर्चा करतोय. पण आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा ही विनंती करतो. चर्चेला आपण सुरुवात करूया. माझ्यासोबत आहेत डॉक्टर आनंद कासले सर, जे संविधान प्रचारक सुद्धा आहेत आणि बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या विषयांवरती सहभाग घेतात, संविधानावरती जनजागृती करतात, शिवाय लॉ कॉलेजचे प्राध्यापक सुद्धा आहेत. आपण चर्चेला सुरुवात करूया. सर, तुमचं स्वागत आहे या चर्चेमध्ये. माझा पहिला मुद्दा असा आहे की भारतीय संविधान लागू व्हायच्या अगोदर पूर्व परिस्थिती काय होती?
सर्वप्रथम मी भारतीय प्रजासत्ताकाच्या पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. गेली पंच्याहत्तर वर्षे आपल्या भारतामध्ये भारतीय राज्यघटना लागू आहे. त्याचं श्रेय, मुख्य श्रेय हे डॉ परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं की त्यांच्यामुळेच आज आपण सार्वभौम धर्मनिरपेक्ष गणराज्य आहोत आणि भारतीय राज्यघटना गेली पंच्याहत्तर वर्षे आपल्या देशामध्ये लागू आहे. आपला प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे की या भारतीय राज्यघटनेला, भारतीय संविधानाला कोणती पार्श्वभूमी आहे की ज्यामुळे आज गेली पंच्याहत्तर वर्ष आपल्या देशामध्ये भारतीय संविधान किंवा भारतीय राज्यघटनेनुसार देश चालू आहे. खरं म्हणजे गेली पंच्याहत्तर वर्ष अनेक गोष्टी या देशात घडून गेल्या, परंतु त्या विद्यमाने जर पंच्याहत्तर वर्षापूर्वीचा इतिहास जर आपण पाहिला तर हा इतिहास खरं म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचा इतिहास आहे की ज्यामध्ये गेली अनेक वर्ष म्हटलं तर हजारो वर्ष या देशामध्ये अनेक स्थित्यंतर घडून आली की ज्यामध्ये अनेक पद्धतीची जीवनशैली आणि त्यानंतर समाजरचना निर्माण झाली आणि त्या समाजरचनेतून कुठेतरी शोषणाची एक व्यवस्था निर्माण झाली आणि शोषित समाज जो अनेक वर्ष उपेक्षित राहिला होता त्याला भारतीय राज्यघटनेच्या विद्यमाने एक नवीन आशा, एक नवीन पहाट उगवली. तत्पूर्वी भारतीय राज्यघटनेची पार्श्वभूमी मी सांगू इच्छितो की एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी भारत हा कधीच सार्वभौम धर्मनिरपेक्ष गणराज्य नव्हता. किंबहुना सहाशे संस्थानांमध्ये विखुरलेला हा देश होता आणि या देशामध्ये एक शोषणाची व्यवस्था होती जी अनादिकालापासून धर्मव्यवस्थेशी पूरक होती. आणि त्यामुळे त्यानंतरही म्हणजे जेव्हा ब्रिटिशांचे राज्य या देशामध्ये आलं तेव्हाही ती शोषणाची व्यवस्था कायम होती. परंतु ब्रिटिशांनी जे विविध कायदे केले त्याच्यामध्ये इंडियन इंडिपेंडन्स ॲक्ट हा एक महत्त्वाचा कायदा होता आणि त्या कायद्याच्या विद्यमाने हा ब्रिटिशांचा कायदा होता, ब्रिटिशकालीन कायदा होता.
हा ब्रिटिशांचा कायदा होता.
आणि पहिलं महायुद्ध, त्यानंतर दुसरं महायुद्ध आणि त्यानंतर ज्या घडामोडी घडल्या त्यामध्ये गोलमेज परिषदेच्या विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना उपेक्षित म्हणजेच डिप्रेस क्लासचे पुढारी म्हणून मान्यता मिळाली होती. आणि त्याचबरोबर रॅमसे मॅकडॉनल्ड अवॉर्ड जे एकोणीसशे बत्तीस साली या देशात आलं, त्यांनी स्वतंत्र मतदारसंघाच्या माध्यमातून विविध पातळीवर राजकीय स्वातंत्र्य देण्याचा प्रयत्न केला. त्यात आपल्याला म्हणजे उपेक्षित समाजाला सुद्धा पुणे करार या माध्यमातून जे मतदारसंघ मिळाले, खरं म्हणजे स्वतंत्र मतदारसंघाची निर्मिती होणार होती, परंतु महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात जो पुणे करार झाला त्या विद्यमाने राखीव मतदारसंघाची आश्वासनाची पूर्तता ही भारतीय राज्यघटनेनंतर झाली. असो, परंतु त्या काळामध्ये जेव्हा व्हाईसरॉयचे मंत्रिमंडळ होते त्या मंत्रिमंडळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा होते. त्यांनी मजूर मंत्री आणि इतर खाती सांभाळली होती आणि देशाचे फार मोठे मोठे प्रकल्प बाबासाहेबांनी त्या काळामध्ये केले होते.
अगदी
एकोणीसशे शेहेचाळीस साली जेव्हा पहिली घटना समितीची निर्मिती झाली, खरं म्हणजे त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव विद्वान या देशामध्ये होते ज्यांनी घटनाशास्त्राचा अभ्यास केला होता आणि घटना निर्मितीचं जे हर्क्युलियस टास्क होतं ते निभावण्याचं, ते पेलण्याची क्षमता ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्येच होती. परंतु त्यावेळी असं म्हटलं गेलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही घटना समितीचे दरवाजेच काय पण खिडक्याही बंद करून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे त्यावेळचे पूर्व बंगालमधील उपेक्षित समाजाचे नेते जोगेंद्रनाथ मंडल यांच्या प्रयत्नांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बंगाल प्रांतातून घटना समितीवर निवडून आले.
हा खरं म्हणजे एक वेगळाच इतिहास आपल्याला घटना समितीच्या माध्यमातून दिसतो.
पाहायला
परंतु त्यानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा परिस्थिती बदललेली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशिवाय या देशाची घटना कोणच बनवू शकत नाही हे तत्कालीन भारतातील नेते, विशेषतः महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू आणि इतरांना वाटलं आणि त्यांनी मुंबई प्रांतातून बहुमताने डॉक्टर बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घटना समितीमध्ये विशेषतः मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून निवडून आले. खरं म्हणजे मसुदा समितीत इतर सभासद सुद्धा होते, परंतु त्या सभासदांना इतर काही कारणांमुळे पूर्ण वेळ मसुदा समितीमध्ये कार्य करण्याची त्यांची त्या पद्धतीची तयारी नसल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव असे घटना समितीचे सभासद आणि मसुदा समितीचे चेअरमन म्हणून त्यांनी ही जबाबदारी पार पाडली आणि खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत हे मला आवर्जून सांगावंसं वाटतं.
नक्की सर, अतिशय सुंदर माहिती दिली. पण आपण जर पन्नासच्या अगोदरचा इतिहास जर पाहिला तर तुमच्या शब्दामध्ये पाहिला की खडतर प्रवास होता याचा आणि हे सगळं करत असताना त्यांना किती वेदना झाल्या असतील, काय झालं असेल, हे खरं त्यांचं त्यांनाच माहिती आहे. पण हा जर विषय थोडासा वेगळा जर ठेवला आपण तर पन्नास नंतर आपण ज्या प्रवेशामध्ये आलो तो भाग जर आपण पकडला तर आपण माणूस म्हणून जगण्यासाठी किती मोठ्या प्रमाणावरती उपयोगी ठरलो हे मला ऐकायला आवडेल सर.
फारच अतिशय म्हणजे विचारशील असा हा प्रश्न आहे की एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली जेव्हा Universal Declaration of Human Rights एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा युनायटेड नेशन्सने जाहीरनामा प्रकाशित केला होता, त्याची तीस कलमं होती आणि त्या कलमांमध्ये असं म्हटलं होतं की माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे. खरं म्हणजे तोपर्यंत विविध पातळीवर विविध देशांमध्ये ज्या प्रथा होत्या, उदाहरणार्थ अमेरिकेत सुद्धा गुलामगिरीचा गुलामगिरी विरोधी कायदा करावा लागला होता. त्यामुळे गुलामी, शोषण व्यवस्था या सर्व गोष्टी संपूर्ण जगभर चालू होत्या.
चालू होत्या.
त्यात अतिशय हीन व्यवस्था म्हणजे भारतात होती आणि ती म्हणजे जाती व्यवस्था.
भारतामध्ये जाती
आणि या जाती व्यवस्थेत सुद्धा विशेषतः उपेक्षित समाज, डिप्रेस क्लासेस म्हणजे शेड्यूल कास्ट आणि त्याचबरोबर शेड्यूल ट्राईब म्हणजे आदिवासी यांची अवस्था फार बिकट होती की ज्यांना ह्युमन राईट्स म्हणजे मानवी अधिकार नव्हते, त्यांना जगण्याचा अधिकार नव्हता, त्यांना प्रतिष्ठेने जगण्याचा अधिकार नव्हता, त्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, त्यांना पाण्याचा अधिकार नव्हता, त्यांना राहण्याचा अधिकार नव्हता.
अगदी
हे सर्व ह्युमन राईट्स व्हायोलेशन या आपल्या देशामध्ये होत होते आणि त्याला कुठेतरी संवेदनशीलपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुच्छेद चौदा म्हणजेच मूलभूत हक्कांमध्ये समाविष्ट केलं आणि जे आपण मानवी हक्क म्हणतो ते खऱ्या अर्थाने ज्याला कायदेशीर गॅरंटी म्हणजे कायद्याची संमती प्राप्त करून दिली ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
अगदी अगदी. आणि निश्चितच सर, मला अजून एक प्रश्न सांगावासा वाटतो किंवा विचारावासा वाटतो की स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय आपण म्हणतो, ज्या आधारावरती, ज्या मूल्यांवरती भारतीय संविधान उभं राहिलं आणि एवढा मोठा खडतर प्रवास झाला, पण आजही लोकांना संविधानाविषयी जनजागृती नाही आहे, काय सांगाल?
संविधानाविषयी जनजागृती न होण्याचं मूलभूत कारण म्हणजे भारत देश हा रूढी परंपरांवर चालणारा देश आहे. Custom is the good source of law, but all customary practices are not good. हे मला तुम्हाला आवर्जून सांगावं असं वाटतं. आणि भारतामध्ये अतिशय वाईट पद्धतीने स्त्रियांवर, त्याचबरोबर विशेषतः उपेक्षित समाज घटकांवर अशा जाचक रूढी परंपरा लादलेल्या आहेत की ज्या कायद्याच्या पातळीवर बेकायदेशीर आहेत. त्यामुळे एक अशी भावना समाजामध्ये आहे की कायद्याच्या अटी जाचक आहेत. खरं म्हणजे कायद्याच्या अटी अटी कोणासाठी जाचक आहेत की जो कायदा मोडेल त्याच्यासाठी, आणि कायदा मोडणारी व्यक्ती ही अपराधी असते. आणि रूढी परंपराच्या नावाखाली, शोषणाच्या व्यवस्थेच्या नावाखाली जर तुम्ही कायद्याची बूज राखणार नसाल तर कुठेतरी कायद्याचं ज्ञान हे लोकांपर्यंत पोचत नाही किंवा पोचवलं जात नाही. आणि त्यामुळे भारतीय संविधानाबद्दल सुद्धा सर्वसामान्य जनतेमध्ये त्या पद्धतीने जनजागृती निर्माण झालेली नाही. ही खरं म्हणजे घेता खेदाची गोष्ट, ती व्हायला पाहिजे.
पण ती सर व्हायला हवी ना?
आणि त्यासाठीच तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जो उपक्रम हाती घेतलेला आहे संविधान जागृतीचा, तो खरं म्हणजे उल्लेखनीय की तळागाळामध्ये ही जागृती पोचली पाहिजे की आपले मूलभूत हक्क कोणते आहेत, आपले मूलभूत कर्तव्य कोणते आहेत.
अगदी अगदी अगदी.
भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये जी तत्व, न्याय तत्व आहेत, त्याच्यामध्ये समता, बंधुता, न्याय, व्यक्तीची प्रतिष्ठा, धर्म, सर्वधर्म समभाव, समाजवाद या सर्व न्याय तत्वांना अनुसरून या देशामध्ये राज्य झालं पाहिजे. आपलं आपला भारत देश हा कल्याणकारी राज्य आहे. त्याला कोणत्याही प-, पद्धतीने हुकुमशाहीकडे वाटचाल करून न देणं हे प्रत्येक भारतीयाचं, प्रत्येक भारतीय नागरिकाचं मूलभूत कर्तव्य आहे असं मला वाटतं.
धन्यवाद सर, अतिशय सुंदर माहिती दिली कासले सरांनी. पण जाता जाता एवढंच सांगेन की भारतीय संविधानामध्ये जर केंद्रबिंदू कोण असेल तर इथला माणूस आहे आणि इथला नागरिक आहे. या अनुषंगाने अतिशय सुंदर माहिती आपल्याला मिळाली. आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.